फ्रीजमध्ये ना आपल्या हे बघा, हिमालय पर्वत झालंय पूर्ण. तर ह्या डिस्कीमुळे टेकू राहिलाय, नाहीतर पूर्णच पॅक झाला असता. तर आज ना सकाळ सकाळी मी फ्रीज बंदच करून ठेवलं आहे, जेणेकरून बर्फ वितळायला पाहिजे सगळं. आणि हे सगळं ना मला साहित्य परत मी काढून घेणार, थोडंफार फ्रीज गार आहे तर राहून दे. आणि कालचा आपला केक थोडाफार शिल्लक राहिलेला आहे, सई परी घेऊन गेले शाळेला. तर सकाळ सकाळी ना माझं फरशी पुसायचं काम चालू आहे. तर सगळं क्लीन करत करत आले. तर सकाळचे वाजत बघा बरोबर पावणे सात. तर सईला आणि परला घालून फरशी पुसायचं चालू आहे माझं. आणि इकडे त्यांचं डब्याचं वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. पोरं केक वगैरे खाऊन गेलेत. तर सगळं पसारा आवरून मला जायचं आहे आंघोळीला. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खरंच कालच्यापासून जो आनंद आहे ना तो आनंद आज आहे असंच राहिला आहे. आज सगळं तुमच्यामुळं झालेलं आहे. तर सकाळ सकाळी बघा लवकर उठून सई परीचे डबे वगैरे करून दिलं, हे पण मळ्याला गेलेले आहेत. आज केलं तर आपल्या पाठीमागच्या ज्या तुरी होते ना त्या तुरी करायच्या आहेत. जसं पहिलं पीक येतं तसं हे दुसरं येत नाही. तर दुसऱ्यांदा धरलं का नाही थोडी थोडी थापी अशी येतात फुटलेल्या आणि त्याला शेंगा लागलेल्या असतात. तर गडी आहेत त्यामुळं मला जाता येत नाही. जर गडी असेल तर जात नाही मी, बायका असेल तर मग मी जाते. तर सकाळी ना सईला आणखीन थोडंसं म्हणजे दातावर थोडासा त्रास होतोय, त्यामुळे ते मिठाचंच उपीट मागितलेली होती. पांढरावाला पाहिजे म्हटले, तिला उपीट करून दिलं, थोडं असं पातळ टाईप केलं. आणि केक पाहिजे होता शाळेत मुलींना देण्यासाठी, परी पण घेऊन गेली आणि सई पण घेऊन गेली. आणि देवपूजा वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि काल मी तेजूकडे गेले होते ना, तर अक्काने ना जसं की आता गावातलं काय तर आणण्यासाठी वगैरे तुम्हाला मी बोलले होते ना, अक्का उशीचे कवर पिशव्या जसं पाहिजे तसं शिवती इतक्या कामातनं. जे वेस्टेज आता एखादा ब्लाऊजचा कपडा असतो, एखादी साडी चांगली डिझायनर जर तिला जर दिसली तर ती मस्त चेनीवाल्या बॅगा पर्सापासून ती शिवत असते. तर कणिक वगैरे मळून घेतले. आज कणिक अगदी थोडी मळलेली आहे, एक फक्त एक लय झालं एक चार पाच चपात्या किंवा पाच सात चपात्या मनूला वगैरे. आता जस्ट कणिक मळून घेतलंय आणि भाकरीचं पीठ पण साईडला ठेवले, कारण की कालचं थोडंसं मटणाचा रस्सा आहे त्यामुळं. आणि सई परला छान बटाट्याचा सरबरीत रस्सा करणार आहे. तर हे बघा किती सुंदर छान असं ताजे टवटवीत असे वांगे दिलेले आहेत. तर इथंच माझ्या नेहमी घरी येतात ना सासूबाई, त्यांनी दिलेले. आज भरीत केले असते मी, पण काय होतंय आता नॉनव्हेज पण थोडंफार आहे, मी यांनी तर नाहीये खायला, परत थोडंसं पनीर आहे. तर सई बोलली की मी पनीर आल्यानंतर खाणार आहे परीस सई, आणि थोडं बटाट्याचं ग्रेव्ही पण करायचंय, मग हे असंच राहून जाईल. त्यामुळं म्हटलं कैरी आली आहे पहिल्यांदा घरी ह्या सीझनमध्ये, तर अक्कानं कैरी पण दिली आहे. तर ते दोन प्रकारची कैरी दिली त्यामुळे मला काय कळलं ना. आणि हे बघा किती छान असे ना अक्का लाडू केले. तर तेजूबाई आणताना दबून आणली हे बघा. तर तिचे तिन्ही मुलं बाहेर शिकायला आहेत ना, जसं की बघा अक्काची मुलं काय करतात ते सांगते आधी. एक थर्ड इयरला इंजिनियर आहे. आणि बारकावाला छोटावाला जो मुलगा आहे तिचा, तो ॲग्रीमध्ये पहिलं वर्षी, जसं माझी नंदेची मुलगी श्रुती करते ना तसं. आणि तेजू तर तुम्हाला माहिती आहे, न बी फार्मसी करते. बऱ्याच जणांचा काल प्रश्न होता की तेजू तुझी कोण लागते? तर तेजू माझ्या बहिणीची मुलगी आहे. अगदी मस्त यम्मी, बघूनच खाऊ वाटायला लागले, पण सकाळ सकाळ नाही खात मी. मस्त असे लाडू दिलेले अक्का. विशेष म्हणजे मला हा डब्बा आवडला, फ्रीजमध्ये भाज्या ठेवण्यासाठी उपयोगाला येते. प्रत्येकांचं असंच असते की नाही, एखादा जर डब्बा आवडला की आपण ह्याला करू आणि त्याला करू. तर तिघांना देऊन परत मला दिले. आणि तुम्हाला बोलले होते ना, आई जाणार आहे वळसंगला, अक्काची तब्येत ठीक नाहीये, ठीक नसताना पण ती केली काय काय, तर तिकडं माहेरी देण्यासाठी पण तिला द्यायचं आहे. आणि असे वेस्टेज जे ब्लाऊज पिसा आपण शिवत नाही ना, त्या ब्लाऊज पिसापासून बघा किती छान फिनिशिंग वगैरे, पिशवी किती सुंदर असं शिवून दिले. तर हे परीसाठी शिवून दिले, जसं की परी गावातलं काय तर काय मला सामान आणून देते ना, तर तिच्यासाठी अशी छोटूशी किंवा कुठंच असं बोचका बिचका काय दिसत नाही. तर माझ्याकडे असं बरेच पिशवी आहेत, अक्का गेलं असं पण बरेच दिलेले मला. तर हे बऱ्यापैकी जसं की मी कुठं आता गावातल्या गावात हळदी कुंकू किंवा कशाला पण येते उपयोगाला. हे बघा किती छान असं शिवून आहे. तर अक्का शिवून देते म्हणून मी थोडासा आळसपणाच करते, तर देते ती शिवून, माझ्या हातीच्या दीदीला सुद्धा देते. तर ह्या सीझन मधलं जर कैरी बोललं तर मी तर पहिल्यांदा खाते. तर दोन कॅरी बॅगात ती दिले भरून, का माहिती या वर्षी आंबे कमीच लागले झाडाला ते असं बोलते. असे दोन ह्याचे दिले, कारण की एक आंबा आहे ना तिचा अगदी खोबऱ्यासारखा गोड गोड आहे, तर मला तर संशय येतोय त्यात ह्यातला कुठला तरी तो आंबा असणार आहे. तर आज आंब्याची चटणी करणार आहे, किमान एक आंब्याची तरी, सॉरी एक कैरीची तरी चटणी करणार आहे मी. हे असे दिले, तोंडाला पाणी सुटते. सई बोलली आई मी आले आले ना कापून खाणार आहे, चटणी तिखट मीठ टाकून खा म्हणले तिला. तर कैरीसाठी बघा मी आत्ताच डाळ भिजत घातली, हरभऱ्याची डाळ, त्यामुळे आपण नंतर करू कैरीची चटणी. आधी बटाटा वगैरे सगळं चिरून घेते आणि इथलं हे सगळं काढून घेते. तर आधी मला टेस्ट करून बघावं लागेल कुठला आंबा आंबट आहे कुठला गोड आहे. तर अक्काने शिवलेले पिशव्या घरगुती आवडले का हे सांगा, आणि अक्काचे लाडू लाडू पण सांगा. आणि हे वांगे पण सगळं ठेवणार आहे. आणि मला फ्रीजमधलं पण सगळं सामान बाहेर काढायचं आहे. एक तासभर तर काही होत नाही, माझं काम झाल्यानंतरच मी म्हणजे ते फ्रीजमधलं सगळं साहित्य मी काढून घेऊन आधी मला स्वयंपाक करून घ्यायचं आहे. बटाट्याची भाजी कुणाला आवडत नाही, ज्यांच्या घरी लहान मुलं असतात त्या घरात शंभर टक्के सारखी बटाट्याची भाजी होत असणार आहे. जसं की आपल्या घरात पण सैपरला खूप आवडते. तर बटाट्याच्या भाजीमध्ये कांदा, टोमॅटो, लाल तिखट, काळा तिखट, धना पावडर, मीठ, हळद, लसूण, खोबऱ्याची पेस्ट हे सगळं ना मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून ना थोडंसं तर्री येण्यासाठी एक पाच ते सहा मिनटं आणखीन थोडं ना मी असं शिजवून घेते मसाला, जेणेकरून कलर पण खूप छान होतं आणि मुलं पण खूप आवडीनं खातात. बटाटा दोन तीन पाण्यातनं स्वच्छ धुवून घातलेला आहे आणि त्याच्यावरती बघा थोडंसं शेंगदाण्याचं कूट, तर लागते तेवढं पाणी, कोथिंबीर मस्तपैकी ना शेगडीवरती शिजायला ठेवले. लागलं चपात्या पण माझं बनवायचं चालू आहे. आज चपात्या आणि भाकरी दोन्हीसुद्धा मला ना बनवायचं होतं. आणि आज ना पाण्याचा पण दिवस, नळाला ना पाणी आलं होतं, जे आपल्या गंगू संगूचं पाणी असते ते ह्याच्यात भरून घेतलं आणि ह्यांना फ्रेश पाणी पाजून घेतलं. फ्रेश पाणी असलं की जरा अगदी आवडीनं पेतात भरपूर. तर ह्यांनी थोडंसं गवत आणलं होतं मळ्यात, गवत खात ए जाय जुई, तुम्हाला टाकलेलं खा, ए ए ए फडकं नको खाऊ ग बाई. तर ताजं ताजं गवत टाकलंय, तर त्यांचं चाललंय खाणं. वारं इतकं सुटलंय ना, हे असे जांभळं बघा किती पडले, तर भरपूर अशी जांभळं पडलेत. हे बघा सगळी जांभळं, जिथं बघील तिथं तुम्हाला जांभळं जांभळं दिसणार. हे बघा वाऱ्यामुळं तर भरपूर अशी जांभळं, बऱ्यापैकी जांभळं खाली पडले. तर असे हे तर किती मोठे होऊन पडले. काय आज ना नळाला बऱ्यापैकी पाणी आलं होतं. तसंही माझे कपडे आज भरपूर होते, जसे की सईपरीचे युनिफॉर्म म्हणा, जसे की यांच्या मळ्यातले काही कपडे असतात, टॉवेल वगैरे बरंच मी धुवायला घेतलेलं होतं पाणी येणार आहे म्हणून. तर पाणी थोडं एक्स्ट्रा आलेलं, म्हटलं जे थंडीतले आपले पांघरायचे असतात ना ते थोडंसं धुवून टाकावं. सहसा बघा आम्ही हे धुत म्हणजे मी पहिल्यांदाच धुते, आणून दोन वर्षे झाले. दर म्हणजे गेल्या उन्हाळ्यात तर काय केलं होतं, फक्त उन्हाला लावायचं आणि झटकून फटकून घ्यायचं, हा तेवढं सगळं धुरळा निघतो. पण आता कसं आहे माहिती आहे का, गेल्या वर्षी पण धुतलं नाही, ह्या वर्षी तरी धुवून कपाटात ठेवावं म्हटलं, जास्त आपटायला वगैरे काय नको, कारण की असे जे पांघरून असतात ना आपटलं की खराब होऊन जातात. मग ते भरपूर असं निरम्यामध्ये थोडंसं भिजत घातले. आधी म्हटलं दररोजचे कपडे सगळे धुवून घ्यावं, मगच मोठ्या कपड्यांच्या नादी लागावं, कारण की मोठ्या कपड्यांना भरपूर अशी ताकद आणि वेळ लागते. तोपर्यंत आपले छोटे कपडे पण ना पूर्ण म्हणजे वाळून सुकून जातात. तर आमच्या आईंचं काय जीव ऐकत नाही, मी कुठलंही काम करू मध्ये <laughs> येतात म्हणजे येतात, तुम्ही कितीही नाही हा बोला, अश्विनी मी पाणी तर देणारच असं चालू असते. तर आता आपली यात्रा पण जवळ आली, यात्रेची पण कामं आता बघा देवाला तेल लागणे म्हणून ज्यांना ज्यांना सिद्धनाथ आहे ना त्यांना आता कळेल बघा, नऊ तारखेला देवाला तेल लागते. तेल म्हणजे देवाचे घट बसतात त्यावेळेस. तर आठ ते नऊ दिवस आपल्याला वेळ असतो, त्या दिवसामध्ये बघा तर पूर्ण घराची साफसफाई करायची असते. तर अक्कान दिलेली कैरीची चटणी करावं म्हटलं, सगळं काम झाल्यानंतर कैरी स्वच्छ असं धुवून घेतलेले. आधी म्हटलं गोड आहे का आंबट आहे बघावं, तर अक्का मला बोललेले ना गोडवाले पण आहे, तर थोडंफार आंबट आणि गोड होते. तर मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे ना, तर त्यासाठी बारीक बारीक काप करून घेते. तर एकाच कैरीची मला ना चटणी बनवायची होती, त्यामुळं.
तर रा सकाळीच ना मी हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली. हरभऱ्याची डाळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार भिजवू शकता, जसं की बघा अर्धी वाटी घ्या, वाटी घ्या. हरभऱ्याची डाळ कसं थोडंसं आंबटपणा कर म्हणजे कमी करायला मदत करते आणि टेस्ट पण खूप लागते. कोण कोण हरभऱ्याच्या डाळीच्या जागी ना शेंगदाण्याचं कूट पण घातलं तर खूप छान लागतंय. कैरी घेतले आणि हरभऱ्याची डाळ घेतलेला आहे आणि भरपूर असं लसूण घेतलेलं आहे आणि ना एक चमचा जिरं टाकायचं आणि आपलं लाल तिखट टाकलेलं आहे मी बघा आणि मीठ आणि बस. तर एक चमचा तुम्ही ना ह्याच्यामध्ये साखर पण घालू शकता. मी काय ह्याच्यामध्ये साखर घातली नाही, कारण की कैरी आपली मला गोड लागली ना, त्यामुळं. इतकी सोपी रेसिपी आहे ना, काही अवघड नाही. तिखट मात्र तुमच्या आवडीनुसार घाला, कैरी कशी आंबट गोड आहे. तर मी तर दोन अडीच चमचे टाकले होते. इतकी भारी लज्जतदार आपली कैरीची चटणी झाली होती, काय सांगू तुम्हाला. सईपरीसुद्धा आल्या आल्या उड्या मारू लागले की आई आज ना आपली चटणी आहे खाण्यासाठी. तर सकाळी हिमालय पर्वत साठला होता ना, त्यातलं बघा पर्वत मी एवढा मोठा भला काढलेला आहे. अक्षरशः हे बघा किती जाम असं बसलेला होता. तर तो काढला आधी, म्हटलं आता एका झाडाच्या बुडातच त्याला वितळण्यास ठेवूया, जेणेकरून बघा झाडाला पण थंडावा आणि बुडात पण पाणी पूर्ण जाईल. थोडंफार राहिलं होतं तर ते हातानेच निघून चाललेलं आहे. कामं इतकी दिवसभर केसात पण काय अडकलं हे सुद्धा मला भान नाही आहे. तर काय तर काय तर काय चालूच असतंय ना, कितीही जरी स्वच्छता केलं, कितीही काय केलं. पनीर घे परू, प पनीर म्हटलं
हा.
पीस घे त्यातलं.
खावा निवांत.
घे
दुपारचे वाजलेत बघा, एक वाजत आलेत.
पनीर आवडते काय?
आणत जाय आठवड्यात एकदा.
तिला आवडते.
आवडते. आता काय करायचं, मटण आणलं की पनीर घेऊन यायचं, नाहीतर बासुंदी घेऊन यायची. काय
आजीला ऐकू आले का नाही का पनीर?
सोनूसाठी.
आलं आलं.
आईसाठी, आईसाठी, आईसाठी आणायचं.
नाही नाही, आतापर्यंत किती आणलंस मला सांग.
त्यात त्यातनं उरलेलं परत मग सोनं.
आतापर्यंत किती आणलं सांग.
ओ आई, त्याने काय म्हणते बघा, आईसाठी आईसाठी
हा?
हा.
आईसाठी
आईसाठी नाही, लेकीसाठी आणलं.
लेकीसाठी नाही, आईसाठी.
आईसाठी हो आई आई खरं आई तुमच्यावर लय प्रेम करते ह्याने, लय प्रेम करतेत ह्यानी ह्यानी
आईसाठी.
हम्म.
सईचा बाबा खरं खरं करते. हा लय प्रेम आहे हो आई.
करतोयच की मग मी तुला, मी काही नाही म्हणते काय.
मग तुम्ही लेकीसाठी आणलंय म्हणताय की
लेक बी करत नाही, लोक बी करत नाही, तेवढं बबलू करतोय.
करतेत ना.
हा.
मला डोळ्यात पाणी आलं आता. मग काय तर लय इमोशनल.
त्याचा विषय नाही, लक्षात राहत नाही, नसते काय काय गावात मिळत नाही, त्यामुळे राहत. बासुंदी इथं बरोबर भेटत नसते, बासुंदी इथं भेटत नाही बरोबर.
मी ती काय माहि- भेटते ती.
एकतर सांगोला असेल मग ते आंबूस आंबूस लागते.
हम्म.
सांगोला चांगली मिळते मटण, कसं गावात मिळते ना आई,
हा.
हम्म.
त्यामुळं नाही बाई आता तसं नाही करायचं. आता जेव्हा जेव्हा मटण काय सांग तुम्हाला आहो,
ए, ती चटणी ठेवू नको सोनू, चटणी नुसती ठेवू नको.
हा.
जेव्हा जेव्हा मटण तेव्हा तेव्हा पनीर, लक्ष ठेव. बरी सवय कोणी लावली ही विचारा लोकाला, असं कोण सांगितलं ही सुच ही सांगतात का?
काय?
कोण सांगितलं?
विचारा बघू, मी काहीच सांगत नाही.
तू कशासाठी सांगितलं? लेकीसाठी सांगितलं.
अजून मी तसंच म्हणते. आवा आई तुमच्यासाठी हो.
सोनू पनीरला, सोनूला आवडते पनीर म्हणून सांगितलं.
होय बाय सोनू बाय, तसं काय आहे का? आजीसाठी आहे ना? हा हो म्हणजे आलो तेव्हा. तसं काय नाही हो आई. तर जेवा मला एक वाजता बरोबर ब्लॉग टाकायचा असतो आणि गोठ्यात गेल्याशिवाय का आपलं ब्लॉग जात नाही पुढं.
पप्पा काय म्हणले का ते?
तर इथं अपलोडिंगला आलते, तर काय शिळे तुकडे होते जसे की भाकरी चपाती, दोघींचे भांडणं लागले. तर एका कोणाला तर एकीला दे सोनू,
त्या भाकरीसाठी लागलेली. हे ना खाल्लं का दुसरं भेटलं.
उलट सांगू भांडून खाल्ल्या भरपूर. दे गंगूला दे, त्या नंदील दे, नंदील दे,
तुला.
दे त्याला दे, त्या ह्याच्यात ठेव, पाटीत टाक, टाक पाटीत टाक, बाद झालं, पोट भरले त्यांचं.
पाटीत हा त्याच्यासाठीच भांडत.
हम्म दे गंगुल दे, गंगूला गंगुल दे, गंगुल दे, खाल्ले ते परी. अरे पाटीत ठेव रे.
खाते.
आताच बघा शॉर्ट टाकला, तर चला म्हटलं कैरी आहे तर टाकावं. तर सई परी इतकं म्हणजे एक्सायटेड आहेत खायला. पोरांना चिंचा आणि कैऱ्या म्हटलं की ह्यांना कसं काय आंबट लागत नाही, का लागत नाही का आंबट तुम्हाला? मला तर इतकं आंबटला खावं तर सगळं वाटतंय, पण जबरदस्त. आई आता दात दुखत नाही का तुझं? हा परे बाबाला म्हणू आता दीदी दात कमी झाले म्हणू आता.
बाबा
<laughs> दुखायचं का कमी झालं ना आता?
दात दुखायचं कमी झालं. खरंच कमी झालं.
तर दाखव सगळ्या ताईंना तुझं कसं तारा लावलंय, बरेच विचारतात बाळा. हो आता दुखायचं कमी आलंय ना, तरी पण दात क्लीन ठेवले ग. तारा असलं की थोडंसं ब्रश करता येत नाही. तर ह्याच्यामध्ये काय टाकलंय मी तुम्हाला सांगते. आपलं कैरी स्वच्छ धुवून घेतलंय आणि हळद, मीठ, लाल तिखट आणि थोडंसं हे टाकलंय बघा चाट मसाला, आणि सगळं एकत्र करायचं. एक नंबर लागतंय. तोंडी लावायला तर असंच एक नंबर लागतंय, पण हे असंच खायला लागले ते. आणि कच्च्या कैरीचं झटपट लोणचं पण होतंय, किमान एक दोन दिवस टिकतंय आपलं, ते पण छान होतं, ते पण करू काय. Bye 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 bye. बाबाला पण द्या. हा एकदम मस्त झालंय. खरंच इतकं मनाला ना भारी वाटलं आणि एक मनाला एक समाधान की खरंच किती ताई दादा मनापासून काळजी करतात माझी, की स्वामीला प्रार्थना करतात की चॅनेल पुढं जाऊ दे, ताईंना यश मिळू दे. खरंच माझ्या डोळ्यातून ना न कळत दुपारी जेव्हा मी कमेंट वाचत होते ना, असं डोळे पाणावले गेलेले होते. तर खरंच सगळ्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. आधी सगळ्यांना तुमच्या आशीर्वादामुळं तर हे सगळं शक्य झालं आहे. तर बरेच ताई खरंच किती समजूतदार आहेत, कारण की बघा म्हणजे मोठे आहेत माझ्यापेक्षा, त्यामुळं, आणि माझी बहिणी पण आहेत म्हटलं काळजी असणारच. सगळ्यात आधी अश्विनी तू आभार मान तुझ्या सासूचं आणि तुझ्या नवऱ्याचं. हो अगदी बरोबर आहे.
अशा खेडेगावामध्ये ना म्हणजे इतकं सपोर्ट करायला जर म्हणजे कोणच नसते. ख मलाही सुरुवातीला आईंची थोडी भीती वाटत होती. ज्यावेळेस मला यूट्यूब चॅनल चालू करायचं होतं ना त्यावेळेस असंही चालू होतं, सईपरीचं मी टाईमपास टाकत होते, पण इन्कम मिळेल नाही मिळेल ह्याची काय मला चिंता नव्हती. खरं सांगू का, अडाण्यासारखं मला काय माहिती पण नव्हतं. पण जेव्हा माझी बहीण मला सांगितली होती ना, अश्व असं असं कर तसं कर, मग मला ना एकतर भीती वाटायला लागली की आई काय म्हणतील का, माझी नणंदबाई काय म्हणतील का, किंवा हे ह्यांचं तर एक महिनाभर तर ना अजिबात सपोर्ट नव्हता. पण नंतर काही नाही, जेव्हा मी समजावून सांगितले त्यावेळेस खरंच आईंचं मनापासून खूप खूप आभार मानायला पाहिजे. एखाद्या वेळेस माझं काय म्हणजे म्हणजे असं काय काय करू काय नाही, जर नाही वाटलं तर अश्विनी हे कर ते कर असं त्यांचं चालू असतंय. तर इतके पिल्ले ना मिसळून गेलेले आहेत, तर कुठंही बसता डोक्यावर इथं. तर पिल्लांचं झाड लोट सगळी साफसफाई खाणं पिणं झालेलं आहे. तर गोट्यातच बसून सासू सुना गप्पा मारतोय थोडं वेळ इकडच्या तिकडच्या. कामाबरोबर थोडंसं संवाद संभाषण पण झालं पाहिजे ना, त्यातच थोडंफार प्रेम वाढत असतं. तर आपले तुरीसुद्धा आज केल्या नाही ह्यांनी, तर घरीच आणलेलं आहे. तर तर चहा ठेवलं आहे कामगारांसाठी. तर चौघं होते, म्हटलं चला त्यांचं चहा पाणी पण करून घ्यावं, ते पण खुश होतात. तर दिवसभर का म्हणजे मळ्यामध्ये कामं वगैरे करून ना ते पण दमलेले असतात आणि खरंच त्यांना चहाची पण अपेक्षा असते. जेव्हा त्यांचं घरी काम असतं त्यावेळेस तर नक्की चहा द्यावाच लागतो त्यांना. त्याच्यानंतर बघा पाठीमागचा जो आपला ना अंगण आहे ना, जिथं मी स्वयंपाक वगैरे करते, म्हटलं तिथलं सगळं स्वच्छ करून घ्यावं. सकाळपासून माझं ठरलं होतं, शक्यतो मी उन्हातच करावं म्हटलेलं हे काम, कारण की गरमी पण इतकी होती ना, अक्षरशः अंग भिजवूनच काम करावं असं गार गार चालू होतं. पण आज का माहिती दिवसभर लाईटच नव्हती. तर पाच वाजता लाईट आली, तिथून हे काम मी करायला घेतलं. आधी सगळं घरदार वगैरे सगळं झाडून घेतलं आणि जो पाठीमागचा माझा दरवाजा आहे ते लावून घेतलं. काय होते पाणी वगैरे आत जातं ना किचनमध्ये. हे बघा किती घाण आहे. आधी म्हटलं घाण पण भरपूर निघाले, निरम्याचं पाणी करून ना सगळं स्वच्छ असं घासून पुसून घ्यावं. तर ही तयारी चालली कशासाठी ते तुम्हाला सांगते. तर सई आहे ना दररोज किरकिर करते की बाबा आपण तिघं तरी वर झोपायला जाऊ, जसं की परी हे आणि सई. मी तरी सहसा जात नाही गच्चीवरती झोपायला, मला खूप थंडी वाजते, मधूनच मी पळून येते, दम निघत नाही. तर सईला म्हटलं वर झोपण्यापेक्षा आपण काय करू, पाठीमागच्या अंगणात झोपू. असंही ना पॅकच आहे सगळं, दरवाजा वगैरे आहे, त्यामुळं कशाचं काय टेन्शन नाही. विषय राहिला पूर्ण आपण सगळं स्वच्छता करू, तिथं काय जे काय पसारा वगैरे आहे ते सगळं पसारा काढू, मगच तिथं झोपाय झोपण्याची तयारी करू. आता प्रश्न राहिला बघा मच्छर. कितीही स्वच्छता असली गच्चीवर जरी आपण झोपला एखादा तरी वारं शांत झालं तर आवाज करत मच्छर येतेच येते. तर कूलरची पण मी सोय करणार आहे, तर ते तुम्हाला सांगतेच. हे बघा किती क्लीन क्लीन सगळं निघाले आणि म्हणून निवांत गारव्याला बसले. तिला पण उष्णतेचा त्रास व्हायला आहे. त्याच्यानंतर अंगणात सगळं झाडाला घेतलं तर नाही नाही म्हणत तीन चार ना कचऱ्याच्या बादल्या पूर्ण गच्च भरलेल्या होत्या. लागलंच म्हटलं त्याचा विल्हेवाट लावून घ्यावं. आणि गरमी पण इतकी जाणवत होती ना, आभाळाचं म्हणतात ना ऊन खूप लागतं, आभाळाचं ऊन एरवीच्या उन्हापेक्षा जास्तीची गरमी लागते. जिथं जाईल तिथं ना कामच काम आणि कचराच कचरा दिसत होता. म्हणतात की काम करणाऱ्याला सुट्टी नसते आणि जिथं बघेल त्याला ते घाणं दिसत असतं. तशापैकी माझं गत झालेलं आहे. घुशी का पाठ सोडत नाहीत, इकडं तिकडं वेजं करून ठेवतात ना, ते पण बुजवायचं मुजवायचं माझं काम चालू असते. तर हे बघा आपलं जे कूलर मी जे उपरायला घेते ना धान्य, तेच कूलर मी आज बाहेरच्या बाहेर यूज करणार आहे. बरीच जाळ जळमट त्यात झाली होती. जसं की बघा आता आपण उपनतोय आणि बाहेर असतं, बाहेर म्हटलं तरी ना आपल्या पत्र्यातच असतं, जिथं आपले पार्क असते गाडी तिथं. पण तरीही आपल्याला एक वाटतं ना पूर्ण स्वच्छता वगैरे करूनच कूलर वापरायला घ्यावं. तर हे बघा सगळं स्वच्छता करूनच ना मी कूलर आतमध्ये नेणार आहे आणि मच्छरची पण चिंता नको आणि सईची पण चिंता मिटणार आहे. त्याच्यानंतर बघा दुपारची म्हणजे जी चारची चहाची, परत दोन अडीच वाजता आम्ही जे जेवलेली भांडे असतात ना, खूप ऊन असतं बाहेर, ते मी शंभर टक्के ठेवतेच. चार पाच वाजता मी सगळी घासत असते, जसं की आपलं चहा पाणी वगैरे करून संध्याकाळचे साडेसहा वाजले होते, हे पण मळ्यातनं आले, म्हटलं लागलंच ते कूलर तुम्ही आतमध्ये घ्या हातपाय धुवायच्या अगोदर. तर ह्यांना पण आले आल्या काम लागलं. तर कणिक वगैरे मळून घेतली, भाजीची तयारी चपातीची तयारी करायची आहे. नेमानं संध्याकाळचा दिवा परी आणि सई लावतात. परीला एक आता सध्या ना वेळच लागलेलं आहे साडी घालायचं, दररोज एक साडी घालते आणि देवाला दिवा नमस्कार काय का असे ना, पण साडी घालायचा नाद लागला आहे. आम्हाला ड्रेस घालावं वाटायला लागले, परीला साडी घालावं वाटायला. इथं सईचं ना तिचं थोडंसं चित्र काढायचं चाललंय, शाळेमध्ये सांगितलं आहे. तर एकदम बेस्ट असं चित्र काढलेलं आहे. खरंच मला ते पेंटिंग इतकं आवडलं, भयानक असं.